नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला खूप वैतागलेली असते आणि ती स्वतःशीच बोलत असते. एकदा का आईच्या घरी आले असं वाटलं होतं की चांदेकरपासून सुटका होईल, परंतु नाही, तो तर मला इकडे आल्यानंतर सुद्धा त्रास देतोय, त्याने तर अगदी मला वैतागून सोडले आहे, असं ती स्वतःशी म्हणत असते. इतक्यात दिनकरराव घरी आलेले असतात आणि ती सगळा राग बाबांवरती काढते आणि ती म्हणते की अहो बाबा, आई कुठे आहे असं ती विचारते. त्यानंतर दिनकरराव म्हणतात, काय झालं, एवढा मोठा बाप तुझ्यासमोर उभा आहे आणि तू सारखा आई आई असं का विचारतेस, अगं निदान बापाशी सुद्धा बोल ना काहीतरी, असं दिनकरराव म्हणत असतात. ते म्हणतात, अगं संगीता ना शेजारच्या सावंत काकू आहेत ना त्यांच्याकडे गेले, त्यांच्या आईची तब्येत असते खराब, सारखी नरम गरम तब्येत आहे, त्यामुळे त्यांना पाहायला गेलेली आहे आणि ती थोडा वेळ तिकडे थांबणार आहे, त्यामुळे तिला उशीर होऊ शकतो, तिला तिकडून यायला उशीर होईल. तेवढ्यात कला आता जे गरम दुधाचं पातेलं असतं त्याला हात लावते आणि तिला खूप खूप जोराचा चटका बसतो आणि ती ओरडते, आई गं, असं ओरडल्यानंतर दिनकरराव म्हणतात, काय गं कला, काय झालं, हात भाजला ना? तिला म्हणतात गार पाण्याखाली हात धरायला सांगतात. कला घाईघाईने तिथे पातेलं ठेवलेलं असतं त्या पातेल्यामध्ये हात घालते आणि तेव्हा कुठे तिला आराम भेटतो. त्यानंतर दिनकरराव तिला विचारतात की कला अगं तुझं काय चाललं आहे, नेमकं तुझं लक्ष कुठे असतं? अगं समोर तुझ्या डोळ्यासमोर हे गरम पातेलं आहे तरीसुद्धा गरम पातेल्याला तू जाऊन पकडलंस, तुझं लक्ष नाही आहे, आजकाल काय सुरू आहे तुझ्या डोक्यामध्ये, हां, असं तिला विचारत असतात. तेव्हा कला म्हणते की काही नाही बाबा, थोडंसं. तेव्हा कलाची जी काही अवस्था आहे दिनकररावांना समजते. दिनकरराव कलाला म्हणतात की बाळा अगं काय सांगू, तू असं स्वतःची अवस्था का करून घेतली, एवढी तू कॉन्फिडंट मुलगी अशी अवस्था का करून घेतली आहेस? त्यानंतर कला बाबांवरती रागवते आणि म्हणते, अहो बाबा, मी काय इतकं सगळं सहन करायचं, मी कधी कोणावरही जरी अन्याय झाला ना तरी नेहमी सर्वप्रथम जाऊन मी आवाज उठवते. आता हेच बघा, माझ्यावरती अन्याय होत आहे तर मी गप्प बसू का आणि निमूटपणे सगळं काही अगदी सहन करत राहू का, तुम्हीच मला सांगा, असं का? आणि हे बघा, त्याला काही अधिकार नाही आहे मला ऑर्डर सोडण्याचा आणि माझ्यावर हक्क गाजवण्याचा. आता त्याला माझ्याबरोबर कोणताही हक्क नाही ना बायकोचा ना कुठलाच. ती अद्वैतबद्दल बोलत असते आणि म्हणते की हे बघा, जेव्हापासून मी लग्न करून त्या घरामध्ये गेले तर त्या घरातील कोणत्याही कर्तव्याला मी मागे हटले नाही. अगदी सर्व मनापासून अगदी कर्तव्य जे काही आहे ती सुनेचं मी प्रत्येक कर्तव्य पार पाडलं आहे. मी कुठे चुकत असेल ना तर मला सांगा. तो चांदेकर किती चुकला आहे, एवढं सगळं होऊनसुद्धा तो मला ऑर्डर सोडतोय. भांडे आपटत आपटत दिनकररावांशी ती बोलत असते आणि तिची खूप चिडचिड होत असते. अद्वैतने तिला आज ऑर्डर सोडलेली असते, म्हणजे की ऑफिसला ये असं त्याने बायकोच्या हक्काने तिला बोलवलेलं असतं, परंतु तिला वाटतं की त्याने ऑर्डर सोडली.
यानंतर कला आपल्या हातामध्ये जे ग्लास असतात ते रागारागामध्ये येऊन टेबलवरती आदळत असते आणि सामान देखील इकडे तिकडे फेकत असते. दिनकरराव तिथे येतात आणि तिला समजावून सांगतात. कला म्हणते की मला ऑर्डर सोडतोय, खरे आता तर खऱ्यांच्या मधल्या मुलीला डब्बा घेऊन ये असं तो म्हणाला, याचा काय अर्थ आहे बाबा, सांगा ना. चांदेकरला स्वतःला काय समजतो? दिनकरराव म्हणतात, अगं तू काय करते आहेस, एवढ्या मोठ्या कंपनीचा तो मालक आहे चांदेकर ज्वेलर्सचा, मग अशा ऑर्डर सोडायची त्याला सवयच असेल ना, असं तो काम करत असेल. तेव्हा कला म्हणते हो ना, मग मी सुद्धा एक स्वतंत्र विचाराची स्वतंत्र मुलगी आहे, माझं देखील अस्तित्व आहे आणि माझे देखील स्वतःचे काही तत्व आहेत, मला सुद्धा माझ्या विचाराने काम करण्याची सवय आहे. त्याला ऑर्डर सोडण्याची सवय असेल, परंतु मला कोणाकडूनही ऑर्डर स्वीकारायची सवय नाही आहे. हे बघा बाबा, एवढं एवढं सगळं होऊन सुद्धा त्याने ऑर्डर सोडली माझ्याकडे. ऑफिसला ये, डब्बे घेऊन ये, मधल्या मुलींनी येऊन डब्बे पोच करा, या सर्व गोष्टींनी ती वैतागलेली असते आणि सर्व राग बाबांवरती काढते. तिची चिडचिड सुरूच असते, सामान इकडे तिकडे फेकत असते, भांडी आपटत असते आणि दिनकरराव तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु ती म्हणते की अहो बाबा, मला सांगा याचं वागणं बरोबर आहे का? त्यानंतर दिनकरराव म्हणतात, हे बघ, तुला नाही आवडत ना त्यांच्याशी बोलायला, नको बोलू, तू शांत राहा, चिडचिड करू नकोस. कला म्हणते हो मी नाहीच बोलणार, परंतु बाबा मुद्दा काय आहे ना, हा चांदेकर स्वतःला काय समजतो, मी काय ऐकून घ्यायचं याचं प्रत्येक वेळेस. त्यावर टेबलावरती ठेवलेले ग्लास ती फेकून देते. दिनकरराव म्हणतात, आता सर्व ते ग्लास गोळा करतात आणि समजतात, अगं आमच्या घरामध्ये 4 भांडी आहेत, ती राहू दे व्यवस्थित, भांड्यावरती कशाला राग काढतेस तू. कलाच्या हाताला धरून ते म्हणतात, अगं इथे शांत बस बरं तू. त्यामुळे तिला टेबलवरती बसवतात आणि तोपर्यंत मी तुझ्यासाठी लिंबाचं सरबत छानपैकी बनवून घेऊन येतो असं ते तिला म्हणतात. कला तर रागवलेली असते आणि दिनकरराव सरबत करता करता तिला म्हणतात की लिंबाचा आंबटपणा, साखरेचा गोडवा आणि मिठाचा खारटपणा आणि थंडगार बर्फ मिक्स केलेलं हे पाणी अगदी थंड थंड, यामुळे तर सरबत छान बनतं ना. हे बघ, संसारामध्ये सुद्धा असंच असतं. संसारामध्ये नात्यात जो काही खारटपणा तिखटपणा असतो हे सगळं एकत्र आल्यानंतर नाती अगं घट्ट होतात, संसार छान होतो. बाळा समजतंय का तुला मी तुला काय म्हणतो आहे ते? समोरचा माणूस कितीही तापलेला असला ना, जर हे सरबत पिला तर त्याची शांत होतो आणि मन अगदी शांत होतं. घे हा सरबत पी, असं म्हणत तिला सरबत आणून दिलेला असतो. कला म्हणते बाबा हे बघा, मला सगळं मान्य आहे, लिंबाचा आंबटपणा, साखरेचा गोडवा हे एकत्र आल्यानंतर सरबत होतंच, पण हे पण बरोबर आहे की सगळेजण आपापले गुणधर्म सोडत नाहीत ना, जरी ते एकत्र आले तरी प्रत्येकाला एक वेगवेगळी स्वतःची आयडेंटिटी असते आणि ती प्रत्येकाने जपलीच पाहिजे, नाहीतर सरबत ही सारखाच लागतो, सगळ्यांच्या हाताली चव ही सारखीच आली असती ना. दिनकरराव म्हणतात की हो अगदी बरोबर आहे, तुझ्याशी बोलण्यामध्ये कोण जिंकणार आहे का दिनकरराव, असं तिला समजावून सांगत असतात. आणि कलाने अद्वैतचा जो काही राग असतो तो पूर्णपणे दिनकररावांच्यावरती काढलेला असतो.
आणि दिनकरराव अगदी तिला शांततेने समजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर दिनकरराव जात असताना कला म्हणते की हो बाबा, thank you, हा सरबत खूपच छान झालेला आहे आणि तुम्ही सरबत खूप मस्त केला आहे असं त्यानंतर कॉम्प्लिमेंटसुद्धा ती बाबांना देत असते. त्यानंतर बाबा तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात आणि म्हणतात, सगळं काही व्यवस्थित होईल बाळा, तू चिडू नको, शांत राहा. हा ना कलाच्या हाती कलाला सरबत पिऊन देखील खूप छान वाटलेलं असतं आणि ती बाबांना म्हणते thank you बाबा, खरंच सरबत खूप छान झालेला होता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण पाहिलं की जवळच्या व्यक्तीसमोरच आपण आपला राग व्यक्त करत असतो. जसं की कलाने तिच्या बाबांवरती चिडचिड केली. अद्वैतचा राग जो काही होता तो दिनकररावाने कलाला लिंबू सरबत देऊन आणि अगदी छान प्रेमाने प्रेमाने समजावून सांगत तिचा राग शांत करण्याचा प्रयत्न केला. इकडे आपण पाहत आहोत की कलाच्या हाती हे पॉम्पलेट पडलेलं असतं की देवी आईचा उत्सव असतो आणि त्या उत्सवामध्ये खूप छान प्राईज मिळणार असतं. देवी आईचा मुकुट चढवण्याची जी स्पर्धा असते ते पाहून तिला आठवतं की हे पॉम्पलेट मिळालं आहे म्हणजे मोठे मोठे उद्योगपती पण या स्पर्धेमध्ये सहभागी होणार, म्हणजे चांदेकर पण नक्की सहभागी होणार. तो जर या स्पर्धेमध्ये उतरत असेल तर मी नाही या स्पर्धेमध्ये भाग घेणार, मला त्याच्यासमोरच जायचं नाही आणि मला त्याच्या तोंडासमोर देखील जायचं नाही आहे, असा अट्टहास कलाचा असतो आणि कला ही अद्वैतपासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असते. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे अर्जुन आणि सायली यांच्या मदतीने आता आपल्याला ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. कला आणि अद्वैत हे पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत, ते परमनंटली, म्हणजे पुन्हा यांच्यामध्ये काही भांडणं वगैरे होणार नाहीत आणि ते ॲज ए हजबंड वाईफ म्हणून.